शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मिरची बांधणीला सुरुवात झालेली आहे आणि मिरची बांधणी कशा पद्धतीनं करायचे, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, हो का, अशा पद्धतीनं मिरचीला तार वडणं चालू आहे. तर मिरची बांधायचे म्हणजे आपल्याला टमाट्यासारखं सुतळी घेऊन बांधित बसायची गरज नाही. तर तुम्ही बघू शकता, हो का, अशा पद्धतीनं तार वडून घ्यायचा आहे. म्हणजे सुरुवातीला आपल्याला काय करायचे, आपली जी मिरचीची लाईन आहे, तुम्ही बघू शकता, मिरचीच्या लाईनच्या दोन्ही बाजूला आपण 20-20 फुटावर किंवा 25-25 फुटावर सुद्धा काटे रवून घेऊ शकता. लांब जरी रवलो तर काही अडचण नाही त्याला, कारण ह्याला तेवढा काही लोड येत नाही टमाट्यासारखा. म्हणून आपण 25 फुटावर दोन काट्या मिरचीच्या दोन्ही साईडकून रवून घेतलेल्या आहेत. आणि दोन्ही साईडकून हो का आपल्याला अशा पद्धतीने तार वडायच्यात. तुम्ही बघा, हो का, आता ही तार असं आपण वडलो, हो का, बघा, हो का, अशा पद्धतीनं आपण मिरचीच्या झाडाला खेटून आपण तार वडलो दोन्ही साईडनं, इकडून बी आणि इकडून बी, की आपलं मिरचीचं झाड हे डगमगत नाही, हालत नाही. तुम्ही कितीही पाणी द्या, कितीही वारं वावदान कावर येऊ द्या, हे आपलीचं मिरचीचं झाड उलटून पडत नाही, मजबूत राहते. म्हणून आपल्याला जर मिरची पिकाचे जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्याला तारकाटी करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं जर तुम्हाला मिरचीचे जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर तुम्ही मिरची पिकाला अशा पद्धतीनं तारकाटी करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच जणांचा प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण मिरचीची व्हरायटी सांगत असतो, तरी पण अजून काही जण विचारूच लागलेत की तुमची मिरचीची व्हरायटी कोणती आहे. तर आपली मिरचीची व्हरायटी ही सिजंटा कंपनीची 5531 काळ्या पाटीची व्हरायटी आहे. आणि दुसरा एक प्रश्न आहे की 5531च तुम्ही का लावला लाव? तर त्याच्या मागे सुद्धा एक कारण आहे. तर 5531 हे मिरची जर बाजारभाव कमी झाले तर ही मिरची आपल्याला लाल करता येऊ शकते. आम्ही गेल्या वर्षी आणि पलीकडल्या वर्षीसुद्धा लाल मिरची करून लाल मिरच्या 200 रुपये किलोनं विकला. म्हणजे सुकाळ जरी झालं तरी आपण ह्याचे पिकवून ह्याचे पैसे करू शकतो, म्हणून आपण ही व्हरायटी लावत आहोत. आणि मध्यम तिखट आहे, जास्त तिखट नाही आणि लाल मिरचू जर वाटलो तर भडक लाल सुरूक मिरचू होते. म्हणून ह्या लाल मिरचीला सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये मागणी आहे. म्हणून ही आम्ही हे 5531 सिजंटा कंपनीची व्हरायटी लावत आहोत. त्याच्या मागचे हे एकच कारण आहे. भाव असले हिरवी तोडून विकू शकतो. जास्त टेम्परेचर वाढलं तर जे पोपटी कलरच्या मिरच्या आहेत ते काळ्या पडतात, ही काळी पडत नाही, उलट चांगला माल निघतो ह्याच्या उन्हामध्ये सुद्धा. आणि बाजारभाव चक्कच जर डाऊन असले तर हे लाल करून विकू शकतो, दोन्ही कोण बी फायदाच आहे. म्हणून ही आम्ही सिजंटा कंपनीचे 5531 ही व्हरायटी लावत आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणती व्हरायटी लावता हे बी नकर आम्हाला बी सांगत जावा, कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही कोणती व्हरायटी लावला. बरेच शेतकरी बघू लागलेत व्हिडिओ, जवळपास आता हा व्हिडिओ कमीत कमी 1000 लोक तरी बघणार आहेत, पण कमेंट येतात फक्त 5, 7, 8, 10 कमेंट येतात. कुणी सांगत नाही की आम्ही ही फलानी व्हरायटी लावलो. अहो काही होत नाही हो, ज्या त्या भागामध्ये जे ते माल चलत असते. तुमच्या व्हरायटीचा माल आमच्या मार्केटला विकत नाही आणि आमची व्हरायटी तुमच्या मार्केटला विकत नाही. सांगत चला, जरूर कमेंट करा तुम्ही कोणती व्हरायटी लावला. धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.